पाय कसा पोयाले जलवा करतो तो, बैल असे सजवतो माये की बस. हा गाव पाहतच राहिलं पाहिजे. त्या घ्या जाऊ दे, पोया दरवर्षी येते, पण आपल्या गावात नवीन घटना घडून राहिली आता. बुढीचा सातवा महिना आहे ना, बुढा सातवा महिना साजरा करून आला बुढीचा सारा गावात माझं झालं, तुला माहित नाही का अजून? अरे बापा रे, हे तर मला आजच माहित पडणार बाबा. हा खरंच आहे का बा सातवा महिना बुढीचा? सातवा महिना आहे नाही तर काय तर गाव बंगत आहे बुढेची, साऱ्या गावात बम चालू आहे. बुढीचा सातवा महिना आहे, सातवा महिना आहे, बुढी साऱ्या गावाला सांगून राहिली. ते पैसे आणले कुठून रे बा बुड्यानं? गाव पंगत देऊन राहिला बुडा, सातवा महिना साजरा करून राहिला, एवढा हरीक झाला लागे बुड्याने. बुड्यानं पैसा आणला कुठून ते नाही माहित, पण बुड्याला बेजा हरीक व्हायला. बुडीला कपडे पाहिला कसे आणले तर, बुडीला बाबू गाऊन आणले गाऊन. आपल्या गावात एक एकही जवान बाई घालत नाही गाऊन, बुडी गाऊन घालून राहिली, फिरून राहिली. <laughs> हे तर नवीनच आहे बा याटा भा, काय लगा गा शोभतात असे कपडे घालून आले का? म्हणजे बुडीला लाज नाही का असे कपडे घालून राहिली तर? हा गाऊन घेऊन चालते का गावात? काहीच काही. त्या बुडा बुडीला गावाचं काय घेणं देणं? गावाचं जर घेणं देणं असतं, गावाची लाज वाटली असती तर पोट जीव दिलं नसतं, तर बुडे लेकरूच नसतं हो दिलं आणि या वयात. अरे ते बुडा बिन बुडी पुरे बिनलाजे आहेत ते. आता या वयात लेकरू होऊन राहिलं तरी लाज नाही वाटून राहिली. काय बिनलाजा वानाचे अजूनही सातवा महिना करतोच म्हणतात. सांग हाय जरा शिकाई लाज मग द्यायले. अरे बा हे बुडान बुडी पुरे नाटके आहेत रे बाबा, पुरे बिनलाजे आहेत का गावातले जवान पोरे हा विचार करून राहिले आणि हे डंगरा डोंगरी कुत्तू येऊन राहिले. अरे ते बुढी बावा नाही बाबा, ते बुढी आहे की नाही, बुड्याला हळूहळूच मारून राहिली. असं कर तसं कर फलानं कर बिस्तानं कर. बुड्याला वाटतं असं वाटते की मला पोरगाच होती, पोरगा झाला की झालं. हा, बुडा आहे पोरा या मोहात, बुढी जसं म्हणेन तसंच करून राहिला बुडा. बुडा का शेण खाते? हा बुड्या डोकसं नाही काय, आपलं डोकसं वापरा आपण. बुढी काही म्हणेन तर काही चालते का? हे गावात आता हे गाऊन आणि माऊन घालणं, आज गाऊन घालली काल जीन्सचा पॅन्ट टी शर्ट घालीन ते बुढी. लाज जाय धंदे आहेत की नाही? मारते मारते हा बोल बोल झाबरू बोले जगत ठेवलं रे गड्या तुम्ही ना, पुरे बिनलाजे आहे तुम्ही. इन बिन लगा चार एकर वावर आहे माझ होय. हा त्यातले घ्यायचा प्रयत्न चालू आहे तुमचा. हा महाबार फुसलावून राहिले तुम्ही वावरी केले. असं काय बोलून राहिला रे बा तू? कोणता एकर घेतला रे बा आम्ही ना? अरे बा काहीच नाही बा, मनी माणशी काही नाही ना गड्या. असं काय बोलून राहिला तू? अरे मारत्या तुला सारं माहित असते रे, तुझे खायचे दात वेगळे दाखायचे वेगळे आहेत बाबू. म्हणून तुझ्या बाप मा बुड्याले मा आबाले घेऊ घेऊ फिरून राहिला ना. माझं आलते ते दोघे जण. काय तर वावर इकडे आहे बा, तू सही दे. हा का रे मा मा खपून नाही राहिला का तुम्हाला? कसं मा आबाज मा पटत नाही म्हणून तुम्ही फायदा घेऊन राहिले का त्याचा? आम्हाला खाक करता का, भूमीन करता का मला?
घाबरू आपल्या दोस्ती शपथ घेऊन सांगतो बा, मामाची शपथ लेका मला काहीच माहित नाही रे लेका, ती ती मात्र मला माहित नाही लेका यातलं काही. आणि तू लेका आरोप लावून राहिला बा, मला माहित नाही खरंच नाही, खोटं नाही बोलणार लेका. रथार बसेल लेका रथा, हा, रथाही शपथ घेऊन सांगतो मला काहीच माहित नाही रे बा, मला काही तू एक्कर फेक्कर घेणं नाही बा. अरे बा हे मारत्या धतिंग आता का मारत्या इकत घेते का बा बुड्याचा वावर? अरे बा मारती हे कसं रे? अरे बाबू मारत्या तू इकडे शपता घालून राहिला आणि तिकडे तुझ्या बाप मा आबाले घेऊ घेऊ फिरून राहिला. मा आबा कसा पिसाट व्हायला आणि जरासा त्या बुडीच्या नादात. हा त्या बुडीने जसं सांगितलं तसं बाबा आबा करते आणि त्या बुडा त्याच्यात फूस टाकून राहिला. हा मा आबाने एक्कर घालायला इकडे आता. हा आणि तुझ्या बापाचा घ्यायचा प्लॅन आहे. ओ गड्या झाबरू मला काहीच माहित नाही, खरंच नाही माहित ना. लागलंच तर बा मी घरी जातो ना, बुड्याला काय तुम्ही सांगतो बा दोन गोष्टी समजून. काय आहे तुझ्या बापाले पहिले समजून सांग तू कसं मा जर एक्कर जर गेला तर पाहिजे मग तू आपली दुश्मनी दुश्मनी कसं जिंदगी भरायची होईन रे भाऊ. ए मारती मारती जाय बरं लवकर, त्या बाबाला समजून सांग रे बाबा लवकर. खरंच नाही का मारती का तो बुडाले का असे कामं लयच करत राहायचं बा, कोणाचं काही घेईन तर कोणाचं काही घेईन. आता सांग आता तुमच्या पैसा आहे तर काय या मग या झाबरू का भूमीन करता का बा, याचं लगन राहिलं ना काही बी का माणसं आहे तुम्ही. इनमिनले का चार एकर ती तुम्हाला पसनी पडून नाही राहिलं, ते घेतो घेतो करून राहिले. नाही ना गड मला काहीच माहित नाही, शेंडाही मालूम नाही, बुडू काही माहित नाही बा. हे आता यानं सांगितलं म्हणून अरे मला खरं काही माहित नाही यातलं. मी आता जातो बाबा घरी आणि पाहतो काय आहे तर. लवकर जाय, उठ लवकर उठून लवकर त्या बुड्याला समजून सांगतो काय आहे तो त्या बापाले. हो चाललो रे भाऊ झाबरू चाललो बाबा पाहतो. मा बापाले ह्याचे रिकामे कामं जास्तच येतात बा, गरीबाच्या पोटावर काय पाय द्यायला लागते, काय त्याचं वावरण फवार घ्यायला लागते. त्या गुरुजीने आपली काय दुश्मनी आहे का? मा बुड्या समजतच नाही ना, इकडं खातो खातोच करते, खाव खावच करते नाही पैसा आहे तर.
मुंशीराम तू काही मागे पुढे पाहू नको, यक्कर मी देतो ना तुले, तू घे ना मा यक्कर घे ना तू. सडेल मा नाताच्या नांदी काय लागून राहिला बी तू? हा तो काय म्हणणार आहे? इस्टेट माई आहे, इकणं मले आहे, तू टेन्शन न घेऊ ना, तू काय टेन्शन घेऊन राहिला, तू इकत घे आपला यक्कर. काय बुडे बा मा मारत्याची मा पोराची आणि तुमच्या नाताची आज संबंध बा, त्याचे कसं दोस्ती दुश्मनी नाही पाहिजे. काय तर बा मुंशीरामनं वावर घेतलं हा, झाबरूचं असं नाही व्हायला पाहिजे न ती लय तुमच्या नावावर अशी साऱ्या गोष्टी तुम्ही केली तयार आहे. काय बाबा बन बरोबर आहे की नाही? गावात आपल्याला भांडणं नाही पाहिजे. काय करावं लागते रे, वावराचा मालक इकायला तयार आहे, तू त्या मा शेपट्या नाताच्या म्हटलं काय ऐकून राहिला तू? अरे बाबा पण बरोबर आहे की नाही? मी इकायला तयार आहे तर याला घ्यायला काही हरकत आहे काय? आणि तुझ्या पोराचं आणि मा नाताची दुश्मनीचा काय विषय आहे याच्यामध्ये? हा
खरंच मुंशीराम भाऊ आता बुडा जर वावर विकायला तयार आहे तर नाताचं काय घेणं देणं आहे तुम्हाला? बुडा सह्य मारणार आहे, खरेदी बुडा करून देणार आहे तुम्हाला. हा काय असेल तर सौदा करून टाका, खरेदी करून टाका, काय डोक्याला ताप घेऊन राहिले तुम्हाला? एकर होते ना पैसा आदला साऱ्या गोष्टी आहे तुमच्याजवळ.
तसं नाही ना बबन, पण कसं भांडणं वाढतात ना गड्या. आताच तर तू नातू खाऊ का की ठेवू करे त्या गड्यान जर हो म्हटलं असतं या बुड्या नातानं तर मग मी ना कधी घेतलं असतं ना बा. आपल्याला पैशा टेन्शन नाही, नगद पैसे दे तुम्ही, उदाहरण आहे कामच नाही आपलं. पण कसं तो नातू नाही म्हणून राहिला ना, आपला जीव तुटते भाऊ. अरे गळ्या मुन्शीराम, आता माई अडेल आहे म्हणून सांग रे मले. कसं मा बुढीचा कसं सातवा महिना करणार आहे ना, डिलिव्हरी आहे बुढी, कसं पैसे पाहिजेत हाताची म्हणून एक विकून राहिलो मी. आणि मले कसं नगद पैसे पाहिजेत म्हणून. आता उधारीवालेत लय यात गिरे का गावा दोन आहे तो घ्यायला तयार आहे, पण मले कसं पैशाचं काम आहे ना म्हणून ते राणी लागलो मी. आणि तू आता कसं मागं मागं पोहून राहिला, घ्यायला तयार नाहीस. मले समजते बुडबा कसं तुम्ही अडचणीत आहे, बुढीची डिलिव्हरी आहे, आता सातवा महिना बी करतो म्हणता, गाय पंगती देतो, पण कसं तुमचा नातू कुदून राहिला ना बा पावराच्या बाबतीत. सांगा बा मग कसं करावं म्या. एक तर तुमच्या घरात एकमत नाही, मा काय दोष आहे त्याच्यात सांगा बा. मी तर नगद पैसे द्यायला तयार आहे तुमच्या नाताले हो म्हणायला, आता आता खरेदी करून टाकू आपण. ते मग तुला वावर घेणं नाही असं स्पष्ट स्पष्ट बोल बा तू, कसं आडीत नको. हा मा नाताले हो म्हणायला ढमुक टम्मुक असं काही फल्ल्या काही झाडू नको. तुला वावर घेणं आहे की नाही घेणं आहे एवढं सांग मला पहिले. काय बाबुडे बा, तुमच्या नातान जर हो म्हटलं तर मी वावर घेतो, नाही तर मग आपण तसं काही वावर घेत नाही बा. कसं तुमच्या नाताचा मा पोराचा आहे दोस्ताना, त्याच्यामध्ये होतील भांडणं, ते आपल्याला दुश्मनी काही पाहिजे नाही गावामध्ये. आपल्या कानाले हातात आपण या फंद्यात पडत नाही. बरं बा, जाय जाय तू उठून जाय लवकर, डोकं खाऊ नका आता. मग आम्ही पाहतो काय करायचं आहे तुम्हाला. हा जाय बे तू. बरं बरं मी तर जातो सही, पण कसं विचार करा थोडासा वावर इकेच्या अगोदर. वावर होत नाही बरं डबल. तो शांतपणा मल नको शिकू तू. तू हे काम झालं ना जाय बे, निपट निघटू तात घ्यायला तयार नाहीस ना तू वावर, तुझे संबंध आडवी येऊन राहिले ना, इकायला मी तयार आहे. तू काय शांतपणा करायला लागते त्याला निघटू. बरं बुडं बा जातो मी जातो. हे बुडं झालं लयच अगो झालं, असं नव्हतं हे पहिले, पण आता लयच बोयकलं ना हे. खातो खातो निघतो इकतोच करून राहिलं. फशीनी डबरात फशीनी डोंगर बबने हो.
काय बुडा सापडते आपल्या कोयचीत, पाय ना कसा गेम करतो बुड्या दादा. बुडे बा, हा मुनशा वावर नाही घेत तुमचं तर मी पाहू का गिरेक सांगा, आपला जो गिरेक आहे देता का तुमचा वावर तुम्ही?
बापा आपल्याला तो वावर अर्जंट नाही बापा, कोण आहे गिरे, नगद पाहिजे फक्त आपल्याला, उदार उदार नाही रे बा.
गद घ्या ना पैसे, खरेदीवर पैसे घ्या, चक फेकू नका घेऊ, कॅश घ्या लागलं असतं. पण कसं आपलं कमिशन किती, हा मला किती देसान तुम्ही सदा करून दिला तर?
अरे बा जे काही तुला घ्यायचे आहेत ते घेजो बाबा, पाच पंचवीस, पण कसं मा वावर विकून दे गड्या, तेवढं जुगाड लाव बा. मा गयाला फाशी लागेला, मा घरा सत्यानाश होऊन राहिला नाही काही.
बस बस बुडे बा, तुम्ही घरी नाही जात तर गिऱ्हाईक आणतो तुमच्या मागं मी, माझं आहे गिऱ्हाईक, काही वांधा नाही, घेतलं तुमचं वावर समजून चला.
बरं आण मग आण.
बरं बरं बुडे बा, आता आणतो, चला मग.
हो हो चाल चाल.
अरे रे बा हे पोरी, हा पोयाचा बैल, बैल द्या बैल द्या, बैल पिटाल तो. अरे काय हे उशी उशी घोबरात बा, पण भेजा नांदा येईल बैलाचा. हा मग नाही दिलं तर रागही मोठे येतात येईल, नाही तर मग आपण काही सौदा सांगितला दुकानात की आणत नाही, मग काम नाही ऐकत. असे काम आहे त्या पोरायचे.
काय रे गड हो, कसे काय आले तुम्ही?
काय म्हणजे आम्ही येऊ नाही का, येऊ नाही का तुमच्या वाडग्या?
या भाऊ हो, मी काय तुम्हाला मना केली, पण काय होतं काम काम काय?
मला एक गोष्ट अर्जंट सांगणार आहे ना.
त्या घोबरा घाबरायचं कोणती गोष्ट अर्जंट आहे रे बा? आता यायची यायची ऐका लागते का मला गावात? सारं गावात मला मॅट करतेच. त्याचं झालं की त्याचं आता हे घोबरं घाबरे आले का माझं? झालं शिन्या पोऱ्या पोरे भांडण, गोया काचंड्या गोया नाही कशोन नाही काय ना काय अशी धप्पा पप्पा लप्पन चिप्पन म्हणून आता यायची निपटायला लागते का मले? सांग सांग जगन, कोणती गोष्ट आहे तर?
ए शांताराम भाऊ, तो बुडा नाही का आपल्या गावात डॅनी बुडा, ते बुडी, त्या बुडीचं पोट हेला, त्या बुड्याने आणलं नाही त्या बुडीचं पोट. तो बुडा त्या बुडीसाठी वावर विकून राहिला वावर. काय तो म्हणे सातवा की आठवा महिना करा लागते म्हणे मले. तर मुंशीराम भाऊ म्हणे वावर घेतो वावर, मुंशीराम भाऊले वावर विकून राहिला.
खरं आहे की खोटा आहे बा हो? हा त्या बुड्या गिड्यान तुम्हाला हुसकावलं असेल ते लोक काहीच काही सांगून राहिले म्हणले टिसा. तू बुडा काय लेकीन रे वावर?
शांताराम भाऊ पोयाची बैलाची तयारी चालू होती आमची, मारते दाजे बैल. हा आम्ही बसलो शिंगो गिंगो घासत होतो, तेवढ्यात बुडा आला, मुंशीराम मुंशीराम इकडे ये म्हणे. गडा मुंशीराम मा वावर इकडे, आम्ही आमच्या कानानं ऐकलं ना तो टिसा मा मारती दादा बाबा वावर घेते ना, वावर घेते ना तो एकरभर.
बाबा हे तर आता नवीनच आहे रे बा, आता कसं काय करा बाबा? हा बुडाही वावर ऐकून राहिला. हं, आता काय काय झाबऱ्याचं लग्न होऊ देते की नाही रे बा हा बुडा? आता एकर एकरानं असं खसकोत राहीन विकत राहीन तर त्या पोऱ्यात लग्न कसं काय होईल? तो तर मुंज्याच मरीन रे बा गावात.
शांताराम भाऊ विचार नका करू, काहीतरी करा. तो बुडं वावर विकून राहिलं, त्या झाबरू दादा लग्न नाही होणार ना. वावर विकलं तर आता सारे लोक वावरच पाहतात. वावर आहे का तुमच्या घरी? वावर नसतं तर कोण पोरगी देईन? हा कोण पोरगी देईन त्या झाबरू दादाले?
आता सांगा, लहान लहान लेकरायला समजून राहिलं की वावर ऐकू नये, लग्न होत नाही. आणि हे डोंगर एवढं मोठं झालं त्याच्या मुखात दात नाही राहिले, वरपासून खाल्लो पिकला तो पांडा झाला, पण त्याला अक्कल नाही आली अजून जराशी. बुढी सांगीन तिच्या मुतान दिवा लावते. हा हा बुढीच्याच म्हटलं ऐकते ना डोंगर. बरोबर हो, पाय तुम्ही काहीतरी, हा पाय तुम्ही काय होते तर.
काहीतरी नाही, तुम्ही जा त्या बुड्याला सांगा समजून की बा वावर विकू नका, तो तुमचा नातू हिवीन म्हणा भूमीन, कोणी पोरगी देणार नाही. ते बुडं हेंबाळ झालं त्या बुडीच्या नादी लागून. काय खाऊ घातलं काय माहित त्या बुड्याले, पहिले नव्हता तो बुडा असा.
हो ना गडे हो, तुमचे वय तर नाहीच आहे गड्या समजदारीच्या गोष्टी करायची, तुम्ही तर लहान लहानच आहे, पण एवढं मोठं घोळ झालं ते बुडं त्या बुड्याला समजून नाही राहिलं काय हेंबाळवाना झाले. चला बरं गड, त्या बुड्याची मी खरडपट्टी काढतो, काय आता सांगतो त्या बुड्याला समजून आता.
हो चला चला.
हे गड्या उखा हा डॅनी डॅनी काय करून राहिला रे बाबा, काय करून राहिला हे मला समजून नाही राहिलं गड्या. सातवा महिनाच करतो म्हणते बा बुढीचा या वया.
बोलू नको ना, हा काल्या आहे नोटीसा बसेल कसा साऱ्या गावात माझून ठोकीन ना भावाने. बुढी असं बोलून राहिली, बुढी अशी बोलून राहिली, दिन भांडणं लावून. पहिलंच तर त्या डॅनियल डोकसं नाही, आपल्यासोबत भांडण करीन तो. काय काय तोंडाला भिवून राहिला रे? आपण काय चोर आहो का कोणाचे? हा भांडण करू दे केलं तर हा, पण बोलाच लागी न आपला दोस्त वाया चालला न. डॅनी खाक होईन ना बाबा, तो एक्को रिक्या नानी लागेला आता, मला असं माहीत पडलं गावात. हा तो माझो बी आलता म्हणे बुढीचा सातवा महिना करा लागते, तुले कसं मदत करा लागते म्हणे बा. म्हटलं भाऊ माझ्या हात वरात, मी सातव्या आठव्या तुया येत नाही, ती बुढी जाणे तू जाणे, मला सांगू नको रे म्हटलं बा.
पाय रे पाय रे बा, बुडीचा सातवा महिना आहे कडे.
पण हे नालायकपणा लक्ष नात ना बा, या वयात शोभत नाहीत नाही ह्या गोष्टी. आणि ते कमली बाबा तो पंगारा घालून फिरून राहिले का, तो गावून मग काय आणायला लागतं त्या डॅनियल तिले सांगा आता. गावातल्या जेवण पुरी घालत नाहीतल्या का आपल्या गावातल्या, पण हे डोंगरी घालून राहील, लाज जाय धंद्यात की नाही. ते डोंगरी काही करू तिकडे कशी राहू ते कमली, आपल्याला काही घेणं देणं नाही. हा ते कपडे घालो की नाही घालो, ते पंगारा घालो की गाऊन घालो, आपल्याला काही करावं लागत नाही. पण कसं आपला गडी ढॅनी हा वाचला पाहिजे. ते त्याच्या मागं हात धुवून लागली ना, सातवाच महिना कर म्हणते.
<laughs> बुड्या काही याद राहिल्या का ते? पंगारा घालू की गाऊन घालू. आता बुडीले बुड्यानं गाऊन आणले तर बुडी घालीन नाही आता काय तर. हा साडी म्हणजे खरंच ना दिवस राहिले बाईले साडी म्हणलं अवघड होते ना हो.
काय करतो रे बा, कसं करतो डॅनीला कसं समजून सांगतो बा, कसं एक तर त्याच्या नाताला लग्न राहायला, यानं जर यक्को रिकला त्या पोऱ्यात लग्न होणार नाही, म्हणजे पुढच्या गोष्टी पाहा लागतील ना. हा डॅनिया त्या कमलीच्या मागं मॅट होईल आहे ना, काय खाऊ घातलं काय माहिती न, याला जरासं काही दिसूनच नाही राहिलं ना. याला तर याच्या नाताचं भविष्य जरासं काही दिसून नाही राहिलं, याला नुसतं ते कमली कमली बुडी बुडीच दिसून राहिली, दुसरं कोणीच नाही. त्या कमलीचं नावच नको घेऊ तू, पण आपल्याला कसं आपल्या दोस्ताला वाचवणार तर काहीतरी करावंच लागेल ना, आता हातपाय तो हलावाच लागतील. हा कसं करतो त्या डॅन्यानं आपलं ऐकायलाच पाहिजे. आता तो झाडावर बसेला, तो काहीच ऐकत नाही, तो कमलीच्या पुरा आहारी जायला भाऊ, ते म्हणीन तसंच करते तो. ते मा घरी आलता तो, मी त्याला दोन गोष्टी समजून सांगितल्या, पण तो ऐकायला तयार पाहिजे. त्याला म्हटलं गड्या सातवा फातव्या नको लागू पुढे, तुझ्या घरी डिलिव्हरी आहे. पण कायचं का तो गोड गडी गोष्टच घेत नाही. गडी म्हणते गावाले पंगतच देतो म्हणते मी सातव्या महिन्याची, मागं पुढं पाहतच नाही, म्हणजे लेकरू होऊन राहिलं म्हणते या वयात, कोणा कोणाचं भाग्य आहे म्हणते एवढं या वयात लेकरू होते. त्याच्या जो आहेत पैसे त्यानं सातवा आणि आठवाही केला चालते ना, त्यानं गाव पंगत नाही पंचकुशीला पंगत दिली तर काही वाटत नाही माणसाले. पण आपल्या जो काही नाही ना, आपण भुईभुगून जे लाव ना, आपण पहिलेच तर नंग भाई चंगन बोखारा तंग अशी हा खायची सोय नाही आपली. हा ते समजायला पाहिजे नाही का मग याले. अरे बा आपल्याला हेच तर बिमारी व्हायला आहे ना, आपल्या जो काही नसते पण आपण साऱ्या गोष्टीला थाट करायला पाहिजे. पैसे नसले चालते यादानं काढून आणू, पण कोणते कार्यक्रम करू. हा कसा जलवा दिसला पाहिजे. अरे पण तसं नाही ना, तू यो कशाले होबाशी करून राहिला घेणं देणं, पण आपल्या लोकांना समजत नाही, म्हणून तर आपण गरीबच मरून राहिलो ना, पुढे कोण नाही जाऊन राहिलो आपण.
हे सारं आपण मोठ्या लोकांचं पाव पाव करतो ना, म्हणून आपण लंबे होतो. अरे त्याच्याजवळ पैसा आदला साऱ्या गोष्टी असतात. आपलं कसं चादर पाहून पाय पसरले पाहिजे, पण अक्कल नाही या डॅनेले. बरोबर आहे, त्याला समजून सांगू दोन गोष्टी आता. चाल हो चाल बापा चाल.
<laughs> अरे बुडा काय ऐकणार आहे तुमचं, शब्दही नाही ऐकत. अरे बुडीनं पुरा काबीज करेल आहे तो बुडा. बुडी म्हणीन तसंच होईन तटीसा. बुडा यायचं ऐकत नाही डगरेच. बुड्याची कमाल आहे पण पा- या वयात लेकरून बापा जलवाय भलं म्हणजे <laughs> आता काय ओला गोळे बोलता येत नाही आपल्याला.
सातवा महिना तर मी पुरा करतोच ना, ते कोणी हालतमध्ये मग बुडा एक्कर इको की बुड्याच्या किडण्या इको, पण सातवा महिना तर साजरा करायचाच आहे मला. काही बी काही हाऊस माऊस आहे की नाही या वयात मला लेकरू होऊन राहिले आणि त्या बुड्याला खुशी नाही. बुडा म्हणते नाही नाही सातवा महिना. अरे बुड्या तू कितीक नाही म्हणशील रे, पण तुझ्या जोडून तर करून घेतोच ना रे मी सांजेचा कार्यक्रम. पाय ना तू आता कसा जलवा करतो मी तर. आला म्हणाला आता डंगर.
हे कमली तर हळ्यासारखीच टफेल आहे ना, तिच्या डोक्यात कोण घातलं काय माहीत. हा सातवा महिना आता झालं कुरकुर सुरू, का हो काय हो कधी करता हो सातवा महिना झालं सुरू. मामाले माहीत आहे एक तर इकडे
का हो? ते सातव्या महिन्याचं सामान गिमान आणा लागते तर वावराले गिराईक लागलं की नाही? हा गिराईक लागलं की नाही वावराले? तुम्ही गेलते ना गावात, काय झालं मग?
हेच लावलं बापा ना, सातवा महिना सातवा महिना वावरी का वावरी का. थांब ना जरा शांतता ठेव ना. हा का गल्ली लोक का गल्लीवर पडे जात का पैसे घेऊ, हे आलं की बस घेतलं इकत. अरे काय गोष्टीला टाइम लागत असते ना. तर आता तुला लेकरू होऊन राहिलं, त्याला नऊ महिने लागून राहिले. हा आज लग्न झालं आणि काल लेकरू झालं असं झालं काय? हा कोणती गोष्ट काही करायचं म्हटलं की काही नाही करायला लागत ना.
बापा मग ते पायसान तर माया इकडे सातवा महिना निघून जाईन ना. हा मग का आठव्या महिन्यात करसान का माया सातवा महिना? आठव्या महिन्यात करसान, लवकर करा जे काय करायचं आहे तर. हं, सातव्या महिन्याच्या निघायच्या अगोदर.
हा तो ना तू या सातवा महिना करतो ना, नाही म्हणून राहिलो का मी, पण थोडीशी शांतता थांब ना. आता वावराला गिरेक लागू दे ना, वावराला गिरेक लागले की बस तुया सातवा महिना.
ते मला काही तुमचं सांगू नका. हा वावर जाते की नाही जात, मला सातवा महिना करा लागते म्हणजे करा लागते, ते कोणाही हालतमध्ये सांगून राहिले. मी ना माझ्या सगळ्या मैत्रिणीला सांगून ठेवलाय, गावातल्या बायाला सांगून ठेवलाय, आणि त्याला काय तोंड देऊ मग मी, काय तोंड देऊ त्याले? मला पाहिजे सातवा महिना. हा
व वावर नाही इकल्या गेलं तर मग काय करू मी? हा कोणता तुया सातवा महिना करू, पैसाच नसला तर. एक तुले समजतही नाही बा, निक मॅडासारखेच कामं करून राहिली तू. दवाखान्याला एक तर एवढा खर्च लागून राहिला. हा आता वावर इकरी काढलं जात नाही गेलं तर मग काय करू मी?
ते मला काही सांगू नका, वावर नाही इकल्या गेलं तर तुमच्या किडण्या का तरी माझ्या सातवा महिना करा. मोठे बुट ठाकून राहिला आता, पैसे नव्हते तर मग काले लेकरू होऊ दिला. हा काले लेकरू होऊ दिला. आपल्याला माहित होतं की आपल्याच्यानं काही बाप्पा सातवा महिना केला नाही जात, आपल्याच्यानं काही पुढे पैसे लावले नाही जात. हा, मग पहिलेच विचार करायला लागत होता ना, आता काले विचार करून राहिले तो.
ब, कमली जराशी चूप राहशील का? करतो म्हटलं ना मी, नाही म्हटलं काय? मी काही करीन तिकडे काशी, पण तू या सातवा महिना करतो. तू एवढी हे करू नको ना, गरम बोल नको ना माझ्यासोबत.
कधी कधी मग बंदोबस्त करून राहिले तुम्ही? गावात गेले, गावात म्हणता तुम्ही की वावर घ्यायला कोणी तयार नाही, मग काय करता आता? हा? कोणता पर्याय आहे तुमच्याजवळ? लवकर लवकर करा जे काय करायचं आहे ते तर. सातवा महिना निघून नाही गेला पाहिजे बरं, सांगून राहिली तुम्हाला.
करतो ना करतो ना. बबनले भेटलो मी, बबन म्हणे गिरेक पाहतो म्हणे बुडबा मी तुमच्या वावराले, टेन्शन घेऊ नका. हा झाली ना माझी सारी कबलात झाली ना त्याच्याबरोबर. त्यानं गिरायक आणलं की झालं, इकलो म्या एकर एकर इकला की तुझ्या सातवा महिना करतो ना, डिलिव्हरी होते आपली तेवढ्यात, पुढेही पैसे उरतात आपल्याले. तर तू कसं मा भोवती कचकच नको लावू बा. घरी आलो की नुसतं आदय उपटच करतं, हा बोलतं नाही काय मले. हा आतापासून तू जर अशी करशील तर मग पुढे कसं लेकरू झाल्या सांग बा मग तू. हा कसं?
नाही नाही आता मी काही तुमच्या भोवती कचकच लावत नाही बापा. फक्त कसं डोकं वापरून काम करा. हा काम झालं पाहिजे बरं आपलं, बस माझी एवढीच इच्छा आहे, बाकी काही नाही म्हणत तुम्हाला आता.
बरं बापा काही म्हणू नको, फक्त मला शांत राहू दे तू आता. हा पहिलेच तर तू असे कपडे घालून राहिली जसे काही आता काय बोलायच्या. हा आपल्याला पटत नाही ह्या गोष्टी, गावंडन मावंडन काय ह्या पंगारा. पण आता काय बोलून फायदा नाही ना भाऊ, वाया झाली केस आहे बाई बाई बुडी. चला मित्र, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन ह्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं. बेकार अवस्था व्हायला बापा, बेकार व्हायला. जरासं कसं कोणती गोष्ट लक्षपूर्वक करत जा बापा. साथीदार चांगला पाहिजे बरं, असा बिना बुडाचं मडकं असलं काही खरं नाही बापा. इस्टेटचं वाटोळं लागते. आता मले सातव्या महिन्यासाठी एकर विका लागून राहिला, बेकार परिस्थिती आहे बाई.